कधी विचार केला आहे का, RamNavmi फक्त प्रभू रामाचा जन्म नसून तर एक आध्यात्मिक जागृती आहे. आपण अनेक वर्ष हा सण साजरा करत आलो, पण ह्या दिवशी घडणाऱ्या काही गोष्टी खूप कमी लोकांना माहीत आहेत. RamNavmi चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवमीला येते आणि नेहमी दुपारी बरोबर 12 वाजता साजरी केली जाते. का? कारण ह्या क्षणी सूर्य सर्वाधिक तेजस्वी असतो. प्रभू राम हे सूर्यवंशी घराण्यातील होते आणि म्हणूनच त्यांचा जन्म देखील सूर्याच्या शक्तीशी जोडून आहे. विज्ञान सांगतं की 12 वाजता शरीरातील मणिपूर चक्र सर्वाधिक सक्रिय होतं, जी शक्ती आत्मसंयम आणि निर्णय क्षमतेचं केंद्र आहे, ज्या गोष्टीमुळे श्रीराम पूर्ण विश्वात प्रसिद्ध झाले. फक्त एवढंच नाही, अयोध्या ही केवळ नगरी नव्हती, ती वैज्ञानिक वास्तुशास्त्रावर आधारित एक ऊर्जा क्षेत्र होते. असे म्हणतात की अयोध्या एक मंडलाच्या स्वरूपात बांधली गेली होती, ज्यामुळे तिथे एक अद्वितीय आध्यात्मिक कंपने होती. रामनवमीच्या दिवशी अनेक साधू योगी विशेष ध्यान धारण करतात. का? कारण ह्या दिवशी राम नामाचा जप अत्यंत प्रभावी होतो. राम या शब्दात दोन घटक आहेत. राम म्हणजे अग्नी आणि म म्हणजे जल. ह्याच कारणामुळे दुर्गा सप्तशतीत देखील देवी दुर्गा महिषासुराचा वध करण्याआधी राम नावाचा जप करते. हे सिद्ध करतं की या नावात अपरंपार ऊर्जा आहे. आता मला सांगा, RamNavmi फक्त एक सण आहे का? नाही, ही एक आत्मशुद्धीची आणि परमात्म्याशी जोडणारी संधी आहे. RamNavmi ही केवळ रामाच्या जन्माची आठवण नाही, तर आपल्यातील RamTattva जागृत करायचा एक सोहळा आहे. जर तुम्हाला हे माहीत नव्हतं आणि काहीतरी नवीन शिकायला मिळालं, तर हा ज्ञान प्रवाह इतरांपर्यंत पोहोचवा. लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. जय श्रीराम.